गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मदत फाऊंडेशन चाकण हे नॉन गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन आरोग्य, आत्मोन्नती आणि विश्वशांती चं ध्येय घेऊन कार्य करते. हा त्या लोकांसाठी लोकांनी बनवलेला लोकांचा प्लॅटफॉर्म आहे. स्वतःच्याच आरोग्यासाठी, स्वतःच्याच आत्मोन्नतीसाठी आणि आरोग्य आणि आत्मोन्नतीतूनच विश्वशांती. You are the creator of your own destiny. तुम खुद तुम्हारे भाग्य विधाता हो. तुझ्या जीवनाचा तूच शिल्पकार हो, असं मदत फाउंडेशन सांगतं. भाई आखिर तुम चाहते क्या हो? जगात बघितलं तर जिकडे तिकडे दुःख, दारिद्र्य, निराशा, आणि हे दुःख, दारिद्र्य आणि निराशा दूर करण्याचा प्रत्येक जण ज्याच्या त्याच्या परीने प्रयत्न करतो. जो गरीब आहे तो श्रीमंत बनण्यासाठी धडपडतो. चांगल्या मार्गाने जर तो श्रीमंत झाला तर चांगली गोष्ट आहे, व्हेरी गुड. पण कधी कधी अज्ञानामुळे चुकीच्या मार्गाचा अवलंब केला जातो. दुःखात दुसऱ्याच्या अंतरात्म्याला दुखवून स्वतः सुखी बनण्याचा प्रयत्न करतो. आणि ह्या गोष्टींपासून समाजाला परावृत्त करण्यासाठी, खऱ्या ज्ञानाचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी मदत फाउंडेशनची निर्मिती माझ्या सद्गुरूच्या कृपेने चाकणमध्ये झालेली आहे. आपण काही जगाला सुधरवण्याचा ठेका घेतलेला नाही, आपण या जगाचा एक भाग आहोत आणि भौतिक नियमांच्या अधीन राहून या जगामध्ये राहून मला काय हवं आहे? भौतिक जीवनात मला दुःख, दारिद्र्य, निराशा नको आहे. म्हणजे काय हवं आहे? समृद्धी हवी आहे. मग मी काय केलं पाहिजे? पुरुषार्थ केला पाहिजे. मदत फाउंडेशन सांगतं, न्यूनतम से शुरुआत करो, सरलतम का अभ्यास करो. दररोज स्वतःमध्ये फक्त एक टक्का सुधारणा करा.
दररोज स्वतःमध्ये फक्त एक टक्का सुधारणा करा. तुमच्या अंतर्मनाला साक्षी ठेवून विचारा की कालच्या पेक्षा आज मी एक टक्का सुधारलेलो आहे. परिस्थिती कशी असेल, परिस्थिती तुमच्या हातात नाही. सक्का भाऊ आपल्याला होत नाही. ज्या व्यक्तीवर आपण जीवापाड प्रेम करतो, ज्या व्यक्तीवर आपण जीवापाड प्रेम करतो त्याच व्यक्तीचे बावन्न तुकडे करून फ्रीज मध्ये पण ठेवून देतो. हे मन, हे माणसाचं, हे माणसाचं मन आहे. ज्या व्यक्तीवर जीवापाड प्रेम केलं त्याच व्यक्तीबद्दल इतकी घृणा निर्माण झाली की त्या व्यक्तीचे अक्षरशः बावन्न तुकडे करून फ्रीज मध्ये ठेवून दिलं. ते प्रेम खरंच प्रेम होतं का, का घृणाच होती, का दुसरंच काहीतरी होतं? याचं आपण समाजात घडणाऱ्या घटनांकडे आपण डोळसपणे बघितलं पाहिजे आणि त्याच्या आपल्या अंतरात्म्याला साक्षी ठेवून योग्य काय आणि अयोग्य काय, कोण कुठे चुकलं याचं अनालिसिस करत बसण्यात अर्थ नाही. पण मी काय म्हणतो किंवा मदत फाउंडेशन काय म्हणतं की निदान चोवीस तासातले चोवीस मिनिटं तरी तुम्ही शांत बसा, प्राणायाम करा. प्राणायाम करणं म्हणजे ब्रह्मक्रिया. भस्त्रिका, कपालभाती, अनुलोम विलोम, बाह्य प्राणायाम, भ्रामरी आणि ओंकार ही देण महर्षी पतंजली ऋषींनी जगाला दिलेली आहे. प्राणायाम करून शरीर शुद्धी, ब्रह्मज्ञानाने मनाची शुद्धी, आणि जेव्हा तुम्ही ब्रह्मज्ञानाने युक्त ब्रह्मक्रिया करतात तेव्हा तुमचं शरीर पण शुद्ध होतं आणि मन पण शुद्ध होतं. शरीर शुद्ध झाल्यामुळे वात, पित्त, कफ बॅलन्स होतो आणि आपोआपच तुम्हाला आरोग्य प्राप्त होतं. आणि म्हणून मदत फाउंडेशनचं मुख्य उद्दिष्ट आहे आरोग्य. पहिले स्वतः प्राप्त करा. स्वतःचा कफ वाढलेला असेल, स्वतःच्या नाकातून शेंबूड निघत असेल तर सिंहावलोकन करा. कफ वाढलाय, बॅलन्सिंग कमी पडलं. जसं एखादं इलेक्ट्रॉनिक इन्स्ट्रुमेंट रोज कॅलिब्रेट करावं लागतं आणि ते कॅलिब्रेट केल्याशिवाय योग्य त्याचं परिमाण ते दाखवत नाही. वेईंग मशीन सुद्धा जर कॅलिब्रेटेड नसेल तर त्याच्यात एरर येतो. तसं माणसाचं शरीर सुद्धा कॅलिब्रेटेड नसेल तर वात, पित्त, कफ वाढून जातो.
आणि त्याला कॅलिब्रेट करण्यासाठी दररोज ब्रह्मक्रिया करा. दररोज ब्रह्मक्रिया करा. ब्रह्मक्रिया केल्यामुळे वात पित्त कफ बॅलन्स होईल. तुमचं हे शरीर, तुमचं हे इन्स्ट्रुमेंट, तुमच्या आत्म्याचं हे घर. काया ही पंढरी, आत्मा पांडुरंग. हे आत्म्याचं घर आहे. या घराला स्वच्छ ठेवलं पाहिजे आणि या घराला स्वच्छ करण्यासाठी दररोज ब्रह्मक्रिया केली पाहिजे. मनाला स्वच्छ ठेवण्याचा उपाय काय? ब्रह्मज्ञान. मैं देह नहीं नश्वर नासी, मैं अलख निरंजन अविनाशी. I am not this body, I am not this mind also, I am the soul. Shivoham Shivoham, I am Shiva. हे ब्रह्मज्ञान आहे. या ब्रह्मज्ञानात जर आपण आपलं जीवन व्यतीत केलं तर आपोआपच मन शुद्ध होतं. मनात विकार आहेत, काम, क्रोध, मद, मोह, मत्सर, ईर्षा, द्वेष, आळस आणि प्रमाद हे विकार आहेत. आणि मनामध्ये काही गुण पण आहेत. गुण, देवगुण कोणते? दया, प्रेम, भक्ती, श्रद्धा आणि आनंद. जसं ब्रह्मक्रियेने वात पित्त कफ बॅलन्स होतो, अगदी तसंच ब्रह्मज्ञानामुळे दया, प्रेम, भक्ती, श्रद्धा, आनंद आणि काम, क्रोध, मद, मोह, मत्सर, ईर्ष्या, द्वेष, आळस आणि प्रमाद बॅलन्स होतो, कॅलिब्रेट होतो. आणि मग आपोआपच शम आणि दम आपल्या अंगात यायला लागतो. आपला सद सद विवेक जागृत राहतो. काय योग्य आणि काय अयोग्य हे डिसाईड करण्याची क्षमता वाढायला लागते. याला म्हणतात प्रज्ञा. आणि जेव्हा आपण या प्रज्ञेमध्ये स्थिर होतो, काय की हे शरीर म्हणजे मी नाही, हे मन म्हणजे सुद्धा मी नाही, शरीर आणि मनाच्या पलीकडे जी ऊर्जा आहे, जी शक्ती आहे, जो आत्मा आहे, ते माझं खरं स्वरूप आहे. आणि हा आत्मा त्या परमात्म्याचाच एक अंश आहे. परमात्मा जर दया, प्रेम, भक्ती, श्रद्धा, आनंदाचा महासागर आणि हा आत्मा त्याचा एक थेंब. त्याच्यापासून जर स्वतःला वेगळं समजलं तर नष्ट होणार म्हणजे होणार. पण स्वतःच्या अहंकाराला नष्ट करून हा थेंब जेव्हा त्या समुद्राशी एक रूप होऊन जातो तेव्हा लक्षात येतं की तो आणि मी एकच आहे. सो हम, तो मीच आहे.
आणि जर तो माझ्यात आहे तेवढाच तुझ्यात आहे आणि तेवढाच चराचरात आहे. अमिबापासून तर बुद्धत्वापर्यंत तोच आहे आणि या सृष्टीत चराचरात तोच आहे. आणि म्हणून तुकोबाराय म्हणतात, जेथे जातो तेथे तो माझा सांगाती. आणि गजानन महाराज म्हणतात, गण गण गणात गोते, चराचरात परमेश्वर. पण हे साधू संतांनी सांगितलं कशा करता? आपण त्याचा अनुभव घ्यावा यासाठी. थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांचे समान व्हावे हाच बोध सापडे खरा. नुसतं शिर्डीला गेला, नुसता शेगावला गेला, नुसता अक्कलकोटला गेला, अरे हो, पण त्या साधू संतांनी जे सांगितलं ते स्वीकारलं का? ते तू जोपर्यंत स्वीकारत नाही तोपर्यंत कितीही शिर्डीला जा आणि कितीही शेगावला जा आणि कितीही अक्कलकोटला जा, उपयोग नाही. गण गण गणात गोते, चराचरात परमेश्वर, हे तू मानतोस का? खरोखर चराचरात परमेश्वर आहे याची तुला जाणीव आहे का? कोणी आरे म्हटलं की लगेच कारे म्हणतो, कोणी आरे म्हटलं की लगेच कारे म्हणतो, मग त्याच्यात तुला परमेश्वर दिसत नाही का? भ्रष्टाचार करतो, जनतेचा पैसा लुबाडतो, हजार रुपये बिल झाला असेल तर पंधराशे रुपये घेतो, अनितीने वागतो, अधर्माने वागतो. मग चराचरात परमेश्वर तुला आहे हे मान्य नाही का? तू कुणाला फसवतोय? तू परमेश्वराला फसवतोय. आणि जेव्हा जेव्हा तू समोरच्याला फसवतो तेव्हा तू तेव्हा ऍटलिस्ट तुझ्या मनाला माहिती असतं की यार मी याला फसवलेलं आहे. कोणी भ्रष्टाचारी नेता असेल तर त्या नेत्याला माहिती असतं की एक्झॅक्टली त्याने कोण कसा किती आणि कुठे भ्रष्टाचार केलेला आहे. बाकी ह्या ज्या ईडीच्या चौकशा आणि अजून काय त्या सीबीआयच्या चौकशा आणि पोलीस यंत्रणा ते जाऊ द्या, ते तर त्यांचं काम करतायच. पण सगळ्यात महत्वाची ग्वाही कुणाची आहे? स्वतःच्या मनाची. मन सांगतं की एक्झॅक्टली मी कुठे भ्रष्टाचार केलेला आहे. मन से बडा बहुरूपी न कोई, पल पल रचता स्वांग निराले.
माया ममता में उलझा रहे हो, पड़ जाए जो मन के पानी. मन के बहकावे में न आ, मन राह भुलाए भ्रम में डाले. तू इस मन का दास न बन, इस मन को अपना दास. मनाचं दास बनून जगायचं की मनाचं बॉस बनून जगायचं, तुम्ही ठरवा. भ्रष्टाचार जर तुम्ही केला, दारू जर तुम्ही पिली, तंबाखू जर तुम्ही खाल्ली, तर तुमच्या मनाला विचारा की मी योग्य केलंय का? मन म्हणतं योग्य नाही केलं, मग का तू शेण खातोस? मी खोटं बोललो, मी चोरी केली. मन म्हणतं अरे करू नको. मग का? कारण आपला वृत्ती, आपला मोह त्यावेळेस चोरी करावीशी वाटते कारण पैशाचा मोह अधिक, दारू प्यावीशी वाटते कारण दारूचा मोह अधिक. आणि ह्या मोहावर माया ममता में उलझा रहे हो, पड जाए जो मन के पानी. आणि मन जस्टिफाय करतं, काय अरे सगळेच पितात, मग एकदा पिल्याने काय होतं, एकदा खाल्ल्याने काय होतं, सगळेच खातात. काही नॉनव्हेज खाणारे तर मला म्हणतात अरे सगळ्यांनी जर नॉनव्हेज खाणं सोडून दिलं तर कोंबड्यांची संख्या किती वाढून जाईल जगात. का तुम्ही काय कोंबड्यांचे पॉप्युलेशन कंट्रोलचा काय ठेका घेतलाय का? का कोंबड्यांना निर्माण तुम्ही केलंय? माझा प्रश्न आहे त्यांना. ते विचारतात मला की जर आम्ही कोंबड्या खाणं सोडून दिलं तर कोंबड्यांचं पॉप्युलेशन किती वाढून जाईल. अरे उलट त्यांना खाण्याकरता, त्यांचं पॉप्युलेशन वाढवण्याकरता, त्यांना ज्या अंडे देणाऱ्या कोंबड्या आहेत ना त्यांच्या जेनेटिकल चेंजेस करून यांनी ब्रॉयलर बनवले. मांस जास्त द्यावं याच्याकरता ब्रॉयलर बनवले. का? मांस जास्त मिळेल. आणि तो चोथा खात बसतात आणि नंतर म्हणतात नाही नाही नाही, या ब्रॉयलर कोंबडीचं मटण चांगलं नाही लागत, कोणती कोंबडी पाहिजे? गावठी पाहिजे, गावरानी पाहिजे, कडकनाथ पाहिजे. हे बघा. आणि जस्टिफिकेशन काय, तर जर आम्ही जर कोंबड्या खाल्ल्या नाही तर कोंबड्यांचं पॉप्युलेशन किती वाढून जाईल. अरे तुमच्या अंतरात्म्याला विचारा, जी गोष्ट तुम्ही निर्माण केलेली नाही ती गोष्ट नष्ट करण्याचा तुम्हाला अधिकार कोणी दिला? ही सृष्टी भगवंताने निर्माण केलेली आहे आणि भगवंताला जेवढा तू प्रिय आहेस तेवढीच ती कोंबडी पण प्रिय आहे, तो बोकड पण प्रिय आहे. आणि म्हणून कोंबड बकर मारू नका, आपल्यासारखेच आहेत ते. अहिंसा परमधर्म, अहिंसेचा स्वीकार करा. चराचरात परमेश्वर आहे, ही साधना आहे आणि या साधनेत जगायला सुरुवात करा. यालाच म्हणतात चैतन्याचा मार्ग. सकाळी साधना, दिवसभर सेवा, रात्री झोपायच्या आधी सत्संग म्हणजे सद्ग्रंथांचं वाचन आणि बारा श्वास, बारा दीर्घ श्वास विश्व शांतीसाठी. आणि ज्ञानोबा माऊलीचं पसायदान, जो जे जे वांछील तो ते ते लाहो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो. असा स्वधर्माचा प्रचार आणि प्रसार. स्वधर्म म्हणजे हिंदू धर्म नव्हे, स्वधर्म म्हणजे काही एक. अरे स्वधर्म म्हणजे काय? मी माणूस आहे, मी माणूस आहे आणि माणसाने माणसाशी माणसासारखं वागावं. हा माणुसकीचा धर्म. Humanity is the only religion and breath is the only prayer. Earth peace, विश्व शांतीचं ध्येय गाठायचं असेल तर फक्त माणुसकीच्या धर्माचीच शिकवण देण्यात यावी. कोण हिंदू, कोण मुसलमान, कोण शीख आणि कोण ईसाई, मत मतांचा गलबला आणि कोणी माने ना कोणाला. ज्याच्याजवळ सद सद विवेक बुद्धी आहे. साधू संतांनी, साधू संत एका विशिष्ट लिमिटेड एरिया करता आणि जाती करता, याच्या इतकं दुर्दैव नाही की कोणी म्हणतं नरहरी सोनार सोनार समाजाचा होता, रविदास चांभार होता, गोरा कुंभार कुंभार होता. साधू संतांना जाती जातीमध्ये वाटून टाकणं याच्यासारखा दळभद्रीपणा समाजात दुसरा नाही. अरे हे एका विशिष्ट उंचीवर गेलेले महात्मे होते. या महात्म्यांनी त्यांच्या जीवनाचा आदर्श घालून दिला. अभंगाच्या द्वारे त्यांनी या झोपलेल्या समाजाला जागृत करण्याचा प्रयत्न केला आणि आपण स्वतः जागृत होऊन इतरांना जागृत करण्याचा संकल्प करणं म्हणजेच मदत फाऊंडेशन चाकण. हे समजून घ्या आणि चैतन्याच्या मार्गावर चालण्याची शपथ घ्या स्वतःची स्वतःशीच. तुमचा सदसद विवेक तुम्हाला मार्गदर्शन करेल. श्री गुरुदेव दत्त.